वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा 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 श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री Gurucharitra adhyay 18. Shri गणेशाय नमः. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवानी सुधारस आमचे शवनी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न धाय माझे मनोकांक्षा होतसे अंतकर्णू कथामृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नव्हे अंतकरणी कथामृत संजीवनी अनेक निरोपी दातारा. येणे बरी सिद्धासी विनवी शिष्य भक्तासी मस्तक ठेवी चरणासी कृपा बाकी तये वेळी. शिष्य वचन ऐकून संतोषले सिद्धमुनी सांगतात विस्तारोनी ऐक श्रोते एक चित्ते. ऐक शिष्य शिखामणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती गुरुचरणी तल्लीन झाली निश्चय. तुझ करिता आम्हासी चेतन झाले परियेसी गुरुचरित्र अध्यंतेसी स्मरण झाले अवधारा. भिल्लवडी स्नान महिमा निरोपिले अनुपमा पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका एक चित्ते. कचित काळ तये स्थानी श्री गुरु होते गोप्य होऊन प्रकट झाले म्हणून पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत श्री गुरु आले अलौकित भक्तानुग्रह करावया. पुढे कृष्ण प्रवाहात श्री गुरु तीर्थे पावन करीत पंचगंगा संगम ख्याते ते ते राहिले द्वादशाब्दे. अनुपम तीर्थ मनोहर जैसी अविमुक्त काशीपुर प्रयाग मानस तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र ते जाण पंचगंगा कृष्ण संगम अति उत्तम परियेसा. कुरुक्षेत्र जितके पुण्य तयाहून अधिक जाण तीर्थे असती अगम्य म्हणून राहिले श्री गुरु. पंचगंगा नदी तीरी प्रख्यात असे पूर्णांतरी पाच नामे आहेत थोरी सांगेन एक एक चित्ते. शिवाभद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती पंचगंगा नामे ख्याती महापातके संहारिती. ऐशा प्रख्यात पंचगंगा आलिया कृष्णाची या संगा प्रयागहुनी असे चांगा संगम स्थान मनोहरा. अमरपूर म्हणी जे ग्राम स्थान असे अनुपम जैसा प्रयाग संगम तैसे स्नान मनोहर. वृक्ष असे औदुंबरू प्रख्यात जाना कल्पतरू देव असे अमरेश्वरू तया संगमी जाणपा. जैसी वाराणसीपुरी गंगा भागीरथी सरी पंचनदी संगम थोरी तसमान असे परियेसा. अमरेश्वर सन्निधानी वस्ती 64 योगिनी शक्ती तीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बर्वे तयासी वंदोनी स्वभावे पूजिता नरे अमर व्हावे विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन शतगुण होय त्याहून एक स्नाने परियेसा. सहज नदी संगमात प्रयाग समान विख्यात अमरेश्वर परब्रह्म सत्य तया स्थानी वसतसे. या कारणे तया स्थानी कोटी तीर्थ अस्ति निर्गुणी वाहे गंगा दक्षिणी वेणी सहित निरंतर.
अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थे असती गुणी तया कृष्ण प्रवाहात. उत्तर दिशे असे देखा वाहे कृष्णा पश्चिमुख. शुक्लतीर्थ नाम एका ब्रह्म हत्या पापे जाती. औदुंबर सन्निधेसी तीन तीर्थे परियेसी. एकाहून एक अधिकेसी तीर्थे असती मनोहर. पाप विनाश काम्य तीर्थे तिसरे सिद्धवरद तीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम तीर्थे असती पे. पुढे संगम षटकुळात प्रयाग तीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपारी सांगता असे विस्तारी. या कारणे श्री गुरु त्या पुरी राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णावेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी सप्तगंगा संगम सगुनी. काय सांगो महिमा त्यांचा. ब्रह्महत्यादी पातके जळूनी जाते स्नाने ऐसे. ऐसे सिद्ध स्थान निके सकलाभीष्ट होती तेथे. काय सांगो महिमा त्यांचा आणि द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्य स्थान फळ काय वर्णो. साक्षात जाना कल्पतरू वृक्ष असे औदुंबर. गोप्य होता अगोचरू राहिले श्री गुरु तय स्थानी. भक्त जनतारणार्थ होणार असे तीर्थ प्रख्यात. राहिले तेथे श्री गुरुनाथ म्हणून प्रकट जाहले. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरपुर म्हणजे ग्रामी जाती श्री गुरु परियेसा. तया ग्रामी द्विजैक असे वेदाभ्यासक. भार्य त्यांची पतिसेवक प्रतिव्रता शिरोमणी. सुशील असे ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण. कर्म मार्ग आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखाद्या दिवशी ब्राह्मणासी चरून मेळे परियेसी. तया शेंगा रांगोनी हर्षी दिवस क्रमी येणे बरी. ऐसा ब्राह्मण दरिद्री याच करू उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. भक्तिपूर्वक श्री गुरुसी पूजा करी नेमासी. घेवड्याच्या शेंगा परियेसी करी शाख नैवेद्या. वर्तता श्री गुरु एके दिवशी तया विप्र मंदिरासी गेले आपण भिक्षेसी. नेले विप्रे भक्तीने. भिक्षा करुनी ब्राह्मणासी आश्वासिती अतिसंतोषी. गेले तुझे दरिद्र दोष म्हणून निघते तये वेळी. तया विप्रगृहात जो का होता वेल उन्नत घेवडा नामे विख्यात. अंगण सर्व वेष्टिले. तया वेलाचे बुडमुळ श्री गुरु छेदी तत्काळ टाकून देते समूळ. गेले आपण संगमासी. विप्रमणिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पाहा हो दैवबळी केसे देवे केले आम्हा. आम्ही तया यतीश्वराशी काय उपद्रव केला त्यासे. छेदिले आमच्या ग्रासासी टाकून दिले भूमीवरी. ऐसा परिती नारी दुःख करी अनिवारी. पुरुष तिचा कोपेवरी म्हणे प्रारब्ध प्रमाण. व्रतार म्हणे तयवेळी जे होणार जया काळी. निमित्त करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती कारण. पिपीलिकादी स्थूल जीवन समस्त आहार करीत असे. आयुरत्न प्रयच्छती ऐसे बोल वेदश्रुती. पंचानन आहार हस्ती केवी करीत असे प्रत्येही. 84 लक्ष जीवांसी स्थूल सूक्ष्म समस्तासी निर्माण केले आहारासी उत्पत्ती केली तदनंतर.
रंकाराय एक दृष्टी करुणी पोषित हे सृष्टी. आमचे प्रारब्ध असे ओखटी तेसे फळ आपणासी. पूर्वजन्मी निक्षेपण सुकृत दुष्कृत असे जाण भोगणे आपले आपण पुढल्या वरी काय बोल. आपले दैव असतावणे पुढल्या बोलती मूर्खपणे. जे पेरिले ते भक्षणे कवन बोल सांगे मज. बोल ठेवीसी ईश्वरासी आपले आर्जितन विचारासी. ग्रास घेतला मनसी अविद्या माये वेष्टुनी. तो तारक आम्हासी म्हणून आले भिक्षेसी. नेली आमुच्या दरिद्र्यासी तोची तारी अंती आम्हा. एने परिस्त्रियेसी संबोधित परियेसी. काढून वेल शाखेसी टाकीता झाला गंगेत. तया वेलाचे मूळ जरी जे का होते आपल्या द्वारी टाको म्हणून द्विजवरी खनित झाला त्या काळी. काढिता वेल मुळासी लागला कुंभ निधानेसी. आनंद झाला बहुअसी घेऊन गेला घरात. म्हणे नवल प्रवर्तरे यतीश्वर प्रसन्न झाले म्हणून वेलासी तोडिले निधान लादले आम्हासी. नर नवे तो योगेश्वर होय ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्य हर म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमी गुरुपासी पूजा करीती भावेसी. वृत्तांत सांगितला तयासी तये वेळी हर्षयुक्त. श्री गुरु म्हणती तयासी तुम्ही हे न सांगावे कवनासी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी आम्हा प्रकटता जाईल. ऐशा परिद्विजासी सांगती श्री गुरु परियेसी. सुखी असावे आपल्या गृहासी पुत्र पोत्री नांदावे. ऐसा वर लादून गेला घरी तो ब्राह्मण. श्री गुरु कृपा ऐसी जाण दर्शन मात्रे दैन हरे. जासी होईल गुरुकृपा त्यासी केसे दैन बापा. कल्पवृक्ष आश्रय करिता विघ्न कैचे तया घरी. देवे उना असे नरू तेने भजावा श्री गुरु. तोची पावेल पैल पारू पूज्य होय सकला लोका. जो का भजेल श्री गुरु ते इह परलादे तया ते. अखंड लक्ष्मी सदना ते अष्टेश्वर नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी गुरु श्री गुरु महिमा आहे ऐसी. भजावे मनोभावेसी कामधेनु तुझे घरी. गंगाधराचा नंदन सांगे श्री गुरुचरित्र विस्तारो न पुढील कथा अमृतपान एका श्रोते होय एक चित्ते. इति श्री गुरुचरित्रामृत विवेक सार इयचित विप्रदैन्य हर एत कथा निरूपिली. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे विवेकसार इयाचित्त वैप्रदैन हरण नाम अष्टादशोऽध्यायः गोडः. श्रीपाद श्रीवल्लभ नृसिंह सरस्वती दत्तात्रयार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री गुरु दत्तात्रयार्पणमस्तु.